दोनशे दहा नंतरची पाचवी त्रिकोणी संख्या कोणती काढा. एक्क्याण्णव्या त्रिकोणी संख्येच्या अगोदरची चौथी संख्या त्रिकोणी काढा, असा प्रश्न आपल्याला देण्यात येतो परत स्पर्धा परीक्षा. एक्क्याण्णव गुणिले दोन. बघा, असेच प्रश्न आपण पुढे बघणार आहोत. Video continue. नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी चव्हाण सर स्वागत करतो तुम्हा सर्वांचे C P academy YouTube चॅनलवर. आज आपण trikoni sankhya हा टॉपिक बघणार आहोत. बघा, या टॉपिकवर स्पर्धा परीक्षेला एक मार्कासाठी हमखास क्वेश्चन विचारला जातो. कोणत्या? trikoni sankhya. आता ही trikoni sankhya काय भानगड असते ते बघून घेऊया आधी आपण. म्हणजे जर trikoni sankhya तयार कुठून होते, कशा पद्धतीने असते आणि कोणत्या संख्येला ॲक्च्युलीमध्ये trikoni sankhya म्हणतात हे आपण सुरुवातीला माहिती करून घेऊ, जेणेकरून आपल्याला माहिती पडेल की ह्या संख्या trikoni sankhya असतात. तर बघून घेऊया आपण trikoni sankhya कोणकोणत्या असतात. बघा, त्रिकोणी संख्याचा एक फॉर्म्युला आहे, तो फॉर्म्युला लक्षात ठेवा. कोणता फॉर्म्युला कोणता आहे? दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार छेद दोन, म्हणजेच दोन जवळजवळ. आता एक गुणिले दोन छेद दोन हाच याचा फॉर्म्युला आहे. दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार. आता लगतच्या संख्या कोणकोणत्या विचार, एक आपण गृहीत धरू दोन लगतच्या संख्या, ठीक आहे. अकरा गुणिले बारा ह्या दोन लगतच्या संख्या झाल्या छेद दोन. हे जर आलं तर त्रिकोणी संख्या काढता येतो. आता दोन लगतच्या संख्या परत घेऊ आपण, कोणकोणत्या? तेरा आणि चौदा. तेरा गुणिले चौदा छेद दोन हेच लगतच्या संख्या आहेत. दोन लगतच्या संख्यांचा गुणाकार छेद दोन. आता कितीही मोठी जरी संख्या असेल, जर एकशे एक एकवीस गुणिले एकशे बावीसच करावे लागेल आपल्याला, एकशे पंचवीस किंवा एकशे सव्वीस करता येणार नाही, कारण जर असं केल्यास ती त्रिकोणी संख्या निघणार नाही, अजिबात नाही निघणार. तर बघून घेऊया आपण एकूण एक पासून एक पासून ते दहापर्यंत एकूणच त्रिकोणी संख्या कोणकोणत्या आहेत. परीक्षेला नेहमी विचारली जातात की पहिली त्रिकोणी संख्या व शेवटची त्रिकोणी संख्या यांचा गुणाकार किती आहे किंवा यांची बेरीज किती आहे, अशा पद्धतीचा प्रश्न विचारला जातो. त्यासाठी आपण इथे आता एक ते दहापर्यंतच्या त्रिकोणी संख्या काढून घेऊ, जेणेकरून तुम्हाला माहिती पण होऊन जाईल आणि कधी प्रश्नकाळी विचारलास तुम्हाला समजेल पण. बघा, एक गुणिले दोन छेद दोन बरोबर बे एक बे. पहिली त्रिकोणी संख्या कोणती आहे? एक. पहिली. आता दुसरी त्रिकोणी संख्या दोन गुणिले तीन छेद दोन, बे बे एक बे, शिल्लक किती राहिला? तीन. ही दुसरी त्रिकोणी संख्या झाली. आता तीन गुणिले चार छेद दोन, बे एक बे, बे दुने चार, तीन दोन्ही सहा. तिसरी त्रिकोणी संख्या कोणती आहे? सहा. चार गुणिले पाच छेद दोन, बे एक बे, बे दुनी चार, पाच दुनी दहा. आता ही कोणती झाली? चौथी त्रिकोणी संख्या.
आता पाच गुणिले सहा छेद दोन, बे एक बे, बे त्रिकम सहा, पाच त्रिक पंधरा, ही झाली त्रिकोणी संख्या पाचवी. आता सहा गुणिले सात छेद दोन, बे एक बे, बे त्रिकम सहा, सात त्रिक एकवीस, ही झाली त्रिकोणी संख्या. सात गुणिले आठ छेद दोन बरोबर बे एक बे, बे चौक आठ, सात चौक अठ्ठावीस, ही झाली त्रिकोणी संख्या. आठ गुणिले नऊ छेद दोन, बे एक बे, बे चौक आठ, नऊ चौक छत्तीस, छत्तीस. आता नऊ गुणिले दहा छेद दोन, बे एक बे, बे पंचे दहा, नवा पाचा पंचेचाळीस. एक ते दहापर्यंतच्या ह्या त्रिकोणी संख्या आपण काढूनच घेतल्या. आता स्पर्धा परीक्षेला एक ते एक ते सातपर्यंतच्या एक ते सातपर्यंतच्या त्रिकोणी संख्येची बेरीज जर किती असा प्रश्न तुम्हाला विचारला तर काय करावं लागेल? एक, तीन, सहा, दहा, पंधरा आणि एकवीस इथपर्यंत, एक ते सातपर्यंत. आता आपल्याला जर तोंडपाठ असेल, तोंडपाठ जर असेल, एकचा एकची त्रिकोणी संख्या एक, दोनची तीन, तीनची सहा, चारची दहा, पाचची पंधरा आणि सहाची एकवीस आणि सातची अठ्ठावीस, आठ आणि नऊ आणि दहा, दहा गुणिले अकरा छेद दोन बरोबर बे एक बे, बे पंचे दहा, अकरा पाची पंचावन्न, अकरा पाची पंचावन्न. ही कशाची आहे? दहाची. आता एकूणच एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ आणि दहा एकूणच भेटले आपल्याला. एकूण एक ते सातपर्यंतच्या विचारण्यात आल्या, यांची बेरीज जर विचारण्यात आली एक, तीन, सहा, दहा, पंधरा, एकवीस, अठ्ठावीस ह्या झाल्या एक ते सातपर्यंतच्या त्रिकोणी संख्या. आता तुम्हाला जर पाठ असेल तर लगेच तुम्ही मला माहीतच नसेल की त्रिकोणी संख्या ही भानगड काय असते आणि कुठून पैदा होते, यांचा मूळ पाया कुठून आहे, यांचा उत्पत्ती कुठून आहे, हे जर तुम्हाला माहिती झालं तर तुम्हाला पुढचे याच्यावर येणारे गणितं हे एकदम इझी जातील. आणि मी सांगतो शंभर टक्के तुम्हाला हा जर व्हिडिओ बघितला तर पुढचा कोणताच व्हिडिओ बघायची गरज पडणार नाही त्रिकोणी संख्या या टॉपिकवर. प्रश्नाकडे वळूया. बघा प्रश्न काय म्हणतो ते लगेच, त्याआधी बघा आपण लगेच प्रश्नाकडे वळूया. एकवीस पाया असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. आणि अशाच पद्धतीचा पाया वगैरे दिलेला असतो आणि त्रिकोणी संख्या विचारलेली असते. याच्या आधी मी तुम्हाला सांगितलेले आहे एक गुणिले दोन, दोन गुणिले तीन, तीन गुणिले चार, दोन लगतच्या त्या संख्येचा गुणाकार छेद दोन बरोबर त्रिकोणी संख्या ही संख्या येते. तर आता काय करावं लागेल? paya, paya किती दिलेला आहे बघा, एकवीस. किती दिलेला आहे? एकवीस. सरळ इथे एकवीस मांडून घ्यायचा. एकवीसच्या समोरची संख्या कोणती आहे? एकवीसच्या समोरची संख्या आहे बावीस. एकवीसच्या समोरची संख्या कोणती आहे? बावीस. आता छेद दोन, कारण आपण सांगितलेलं आहे याच्या आधी की भागिले दोन करायचं. बे एक बे, बे एक बे, शिल्लक बे एक बे. आता आपल्याकडे बाकी काय राहिलं? एकवीस गुणिले अकरा बरोबर अकरा एक अकराशे एक हातचा एक, अकरा दोन्ही बावीस आणि एक तेवीस, म्हणजेच दोनशे एकतीस हा ही संख्या कोणती संख्या असेल? त्रिकोणी, trikoni sankhya आहे. एक दोनशे एकतीस ही त्रिकोणी संख्या आहे. या याचा paya जर विचारला paya तर किती आहे? एकवीस. आता मी तुम्हाला इथून पुढे पुढे जे गणित येणार आहे त्याच्यात paya वगैरे काय भानगड असते ती सांगणार. आता सुरुवातीला तुम्ही लक्ष द्या, दोन लगतच्या संख्येचा गुणाकार छेद दोन हे जर पाठ केलं तुम्ही लोकांनी तर तुम्हाला त्रिकोणी संख्येत अजिबात एका पैशाची सुद्धा अडचण येणार नाही. बघा प्रश्न, पंचवीस paya असणाऱ्या संख्येची त्रिकोणी संख्या कोणती असा प्रश्न. याच्या आधी पण एकवीस paya होता, आता पंचवीस दिले. बघा तुम्ही काढून बघा आणि कमेंट्समध्ये मला उत्तर सांगा की सर याचं हे उत्तर येतो म्हणून. लगेच कमेंट्स करा मित्रांनो. चला कमेंट्स करा, <clears throat> उत्तर किती येतो ते सांगा लवकर. तर आपण बघून घेऊया आता हा प्रश्न. आता हा प्रश्न आपण सोडवून घेऊया. पंचवीस paya. आता पंचवीस paya म्हणजे काय करावं लागेल? सुरुवातीला पंचवीस लिहून घ्यावं लागेल. काय एकूणच पंचवीस लिहून घ्यावं लागेल गुणिले आता कोणती संख्या लिहायची आहे? सव्वीस. आता सव्वीस लिहून घ्यायची आहे. सव्वीस छेद काय करायचं आहे? दोन. काय लिहायचं आहे? दोन. आता बघा या संख्येला आणि या संख्येला एका संख्येने भाग जातो. कोणत्या? दोनने. बे एक बे, बे एक बे, शिल्लक किती राहिले? सहा. बे त्रिकम सहा. आपल्याकडे आता शिल्लक आहे बघा पंचवीस गुणिले तेरा बरोबरच यांचा गुणाकार करून घेऊ. तेरा पंची पासष्टीला पाच हातचे सहा, तेरा दोन्ही सव्वीस आणि सहा बत्तीस. किती? बत्तीस. म्हणजे तीनशे पंचवीस ही त्या संख्येची काय असेल? trikoni sankhya असेल. trikoni sankhya. तर जर त्याचा paya किती आहे मग पंचवीस. एकूणच paya किती आहे? पंचवीस. बघा तुम्हाला समजलं असेल तर कमेंट्स करा, खाली कमेंट्स बॉक्स आहे, कमेंट्स करा आणि व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका अजिबात.
बघा प्रश्न काय म्हणतो, तेहतीस पाया असणाऱ्या संख्येची trikoni sankhya कोणती, असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. बघा लगेच सोडून घेऊ आपण. तेहतीस पाया, आता याच्या आधी पण आपण बघितलेलं आहे. तेहतीस पाया किती, तेहतीस गुणिले चौतीस छेद दोन, कारण तेहतीस गुणिले चौतीस का केलं, दोन लगतच्या संख्येचा गुणाकार तेहतीस आणि चौतीस. सूत्र जशाच तसं मी जसं सांगतो तसं तुम्ही पाठ करून घ्या, लिहून वगैरे काही घेऊ नका. ते दोन लगतच्या संख्येचा गुणाकार छेद दोन बरोबरच कोणती संख्या येते, trikoni sankhya येते. दोन लगतच्या संख्येचा गुणाकार छेद दोन बरोबर कोणती संख्या मिळते आपल्याला, trikoni sankhya. आता लगेच आपण भाग तोडून घेऊया. बे एक बे, बे एक बे, शिल्लक किती राहिला एक, बेसाती चौदा, बरोबरच आपल्याकडे शिल्लक काय आहे आता तेहतीस गुणिले सात, काय आहे तेहतीस गुणिले सतरा बरोबरच सतरा त्रिक एकावन्नशीला एक हातचे पाच, सतरा त्रिक एकावन्न आणि पाच छप्पन, किती छप्पन, म्हणजे पाचशे एकसष्ट ही काय असेल, trikoni sankhya असेल. बघा पाचशे छप्पन. आता इथपर्यंतच ठीक आहे. आता बघूया आपण याच्या पुढचं त्रिको trikoni sankhya दिलेली असेल तर पाया काढायचं. आता परीक्षेला असा पण प्रश्न विचारला जातो मित्रांनो की ह्या ह्या संख्येची trikoni sankhya पाचशे एकसष्ट आहे <laughs> तर त्या संख्येचा पाया किती. आता ॲक्च्युलीमध्ये आता तुम्हाला माहिती आहे की याचा पाया तेहतीस आहे, परंतु परंतु मित्रांनो परीक्षेला तुम्हाला माहिती असणार का नाही, त्याच्यासाठी एक ट्रिक्स शिकून घ्या माझ्याकडनं. म्हणजे त्या ट्रिक्सने जर तुम्ही सोडवलं तर तुमचा प्रश्न अजिबातच चुकणार नाही. बघा ते ट्रिक्स काय आहे आपण लगेच पाहूया. बघा आपण सांगितल्याप्रमाणे लगेच अठ्ठ्याहत्तर ही trikoni sankhya असून त्याचा पाया किती. बघा एकूणच अठ्ठ्याहत्तर ही trikoni sankhya देण्यात आलेली आहे तुम्हाला. याच्या आधी आपण trikoni sankhya काढल्या होत्या, याच्या आधी काय काढल्या होत्या, trikoni sankhya काढल्या होत्या. आता ऑलरेडी प्रश्नात trikoni sankhya दिलेली आहे. बघा policebharti दोन हजार एकवीसच्या भरतीच्या पेपरामध्ये मुंबई पोलीसला अशाच पद्धतीचा प्रश्न विचारला होता आणि भरपूर मुलांनी त्या प्रश्नात चुका पण केलेल्या आहे, चुकवलेला आहे प्रश्न, ॲक्च्युलीमध्ये चुकवलेला आहे. त्यासाठी तुमचा प्रश्न नाही चुकाव यासाठी बघा <coughs> व्यवस्थित लक्ष द्या. काय करायचं आहे, अठ्ठ्याहत्तर ही trikoni sankhya असून आपल्याला ॲक्च्युलीमध्ये माहिती आहे आता trikoni sankhya आहे किती, अठ्ठ्याहत्तर. किती आहे अठ्ठ्याहत्तर ही trikoni sankhya आहे, आपल्याला माहिती आहे. आता ह्या संख्येला याच्या आधी आपण trikoni sankhya काढण्यासाठी दोनने भागत होतो. आता काय करायचं, सरळ या संख्येला दोनने गुणून टाकायचं, सरळ दोनने गुणायचं. आता बघा बे आठी सोळाशीला सहा हातचा एक, बे साती चौदा, चौदा आणि एक पंधरा, एकशे छप्पन आलं. आता एकशे छप्पन तुम्हाला वर्गसंख्या पाठ असेल, जर पाठ नसेल मित्रांनो तर पाठ करून घ्या. याच्या आधी आपण एक व्हिडिओ बनवलेला आहे वर्ग वर्गसंख्यावर, घन घनमूळ घनफळ या सगळ्यावर व्हिडिओ बनवलेला आहे. तुम्ही चॅनेलवर जा आणि प्लेलिस्टमध्ये जाऊन सर्व व्हिडिओची लिस्ट बघा, त्याच्यात तुम्हाला वर्ग कशा पद्धतीने काढतात, वर्गमूळ कशा पद्धतीने काढतात, हे सर्व व्हिडिओ आपण दिलेले आहे. तर ते बघून घ्या तिथनं, म्हणजे तुम्हाला समजून जाईल की वर्ग कशा पद्धतीने काढते. आता बघा एकशे छप्पन, ज्या मुलांना वर्ग पाठ असेल त्याचं उत्तर काही सेकंदात निघून जाईल. एकशे छप्पन, आता एकशे छप्पनच्या अगोदरची वर्गसंख्या, एकशे छप्पनच्या अगोदरची वर्गसंख्या ॲक्च्युलीमध्ये कोणती आहे? एकशे चौवेचाळीस. एकशे चौवेचाळीस ही कोणत्या वर्ग संख्येची वर्ग आहे? बाराचा वर्ग एकशे चौवेचाळीस. बघा एकशे चौवेचाळीस ही कोणत्या संख्येचा वर्गसंख्या आहे? तर बाराचा वर्गसंख्या आहे. आपण याच्या आधी पण हे सर्व बनवलेलं आहे, वर्गमूळ घनमूळ हे काढणे याच्यात सर्व दिलेलं आहे. तो व्हिडिओ तुम्ही नक्कीच बघा, जेणेकरून तुमचे असे प्रश्न आल्यास तुमचे प्रश्न चुकणार नाही, यासाठी मी सांगतोय. तर <clears throat> त्याचा पाया किती असेल? बारा. बघा पाया किती असेल? बारा. तर तुम्हाला लगेच बारा पाया घेऊन मी त्रिकोणी संख्या पण काढून दाखवतो काही सेकंदात. बघा एकूणच एकूणच बारा किती आहे त्रिकोणी पाया? बारा. बारा गुणिले तेरा छेद दोन, बे एक बे बेसकम बारा, तेरसकी अठ्ठ्याहत्तर आला. त्रिकोणी संख्या आली अठ्ठ्याहत्तर. बघा दोन्ही पद्धतीने आपण असं नाही सांगत, दोन्ही पद्धतीने सांगणार मी. बघा याच्या आधी तुम्हाला त्रिकोणी संख्या कशा पद्धतीने काढायची हे शिकवलं होतं, पण आता इथे त्रिकोणी संख्या दिलेली आहे तर त्याची उत्पत्ती कुठून झाली, म्हणजे पाया कोणता आहे हा प्रश्न विचारलेला आहे. तर लगेच आपण काढून घेऊ, लगेच दुसरा प्रश्न घेऊ, त्याच्यात तुम्हाला सर्व काही समजून जाईल नीट. बघा एकशे पाच ही त्रिकोणी संख्या असून त्याचा पाया शोधा. आता आपल्याला एकशे पाच त्रिकोणी संख्या ऑलरेडी देण्यात आलेली आहे, ही त्रिकोणी संख्या आहे, याचा पाया शोधायचा आहे. परीक्षेला आपण असंच होते मित्रांनो, तुम्हाला सर्व काही येतो पण ॲक्च्युअलमध्ये तुम्ही काय करायचे भानगड हेच विसरून जाता आणि सर्व गोंधळ होऊन जातो. इथेच इथेच गोंधळ तुमचा चालू होतो. एकशे पाच हा पाया आहे की त्रिकोणी संख्या आहे, याच्यात गोंधळ उडून जातो. तर एकशे पाच ही त्रिकोणी संख्या देण्यात आलेली आहे. ज्या वेळेस ज्या वेळेस तुम्हाला त्रिकोणी संख्या दिलेली असते त्यावेळेस त्रिकोणी संख्या गुणिले दोन बरोबर येणारी जी संख्या असते त्या संख्येला वर्गमुळात घ्यायचा आणि <laughs> त्याच्या खालचा जो वर्गसंख्या आहे त्या वर्गसंख्येचा वर्ग किती आहे तो बघायचा आणि तोच आपला पाया असणार. काय असणार? तोच आपला पाया असणार. एकदम इझी आहे, फक्त तुम्ही लक्षपूर्वक हा व्हिडिओ बघा, जेणेकरून तुमचा याच्यावरचा एक मार्क अजिबात नाही चुकणार. त्यासाठी बघूया आपण लगेच प्रश्न कशा पद्धतीने सोडवायचा. एकशे पाच बघा, एकशे पाच ही एक त्रिकोणी संख्या देण्यात आलेली आहे. याला सरळ काय करायचं आपल्याला दोनने गुणायचं. सरळ काय करायचे, दोनने गुणायचं. एकशे पाच दोन्ही काय आहे ते दोनशे दहा, दोनशे दहा. आता दोनशे दहाच्या खालची वर्गसंख्या कोणती आहे? तुम्हाला जर वर्ग पाठ असेल तर लगेच सांगा एकशे शहाण्णव सर. किती? एकशे शहाण्णव. एकशे शहाण्णव ही कोणत्या संख्येची वर्गसंख्या आहे? चौदा. कोणत्या संख्येची संख्या वर्गसंख्या आहे? चौदा. आता हेच तुमचा काय असेल? पाया. काय असेल? पाया एकशे शहाण्णव. बघा दोनशे दहा, एकशे शहाण्णव आणि चौदा हे लक्षात ठेवा मित्रांनो. काय एकशे पाच त्रिकोणी संख्येला दोनने गुणायचं बरोबर दोनशे दहा काय येतो, एक त्यांचा गुणाकार येतो. पण या गुणाकाराच्या खालची जे या गुणाकाराच्या खालची वर्गसंख्या कोणती आहे? एकशे शहाण्णव. एकशे शहाण्णवचा वर्गमूळ किती आहे? चौदा. हेच तुमचा पाया असणार. पुढच्या गणितात बघूया आपण. बघा पुढचा गणित. बघा हा तिसरा प्रश्न ह्याच टॉपिकवरचा, आणि हा टॉपिक एकच आहे, छोटासा आहे, त्यासाठी मी या टॉपिकवर जेवढे तुम्हाला प्रश्न विचारले जातात पोलीस भरती स्पर्धा परीक्षेला, कोणत्याही परीक्षेला, ते सर्व या टॉपिकमध्ये घेणार आहे. तर बघा आता प्रश्न काय म्हणतोय आपल्याला, दोनशे दहा नंतर नंतरची पाचवी trikoni sankhya कोणती? बघा दोनशे दहा नंतरची पाचवी trikoni sankhya कोणती असा प्रश्न आपल्याला स्पर्धा परीक्षेला विचारण्यात येतो. त्यावेळेस काय करायचं, आपल्याला माहिती आहे हो दोनशे दहा नंतर आता मी तुम्ही दोन बघितले, दोन टाईप. पहिल्या टाईपमध्ये पाया दिलेला होता, त्रिकोणी संख्या काढायची होती. दुसऱ्या टाईपमध्ये त्रिकोणी संख्या दिलेली होती, पाया काढायचा होता. आता इथे दोनशे दहा नंतरची पाचवी trikoni sankhya विचारलेली आहे. आता यात तुम्ही झाले असाल कन्फ्यूज की सर ही भानगड आता नवीन तयार कुठून झाली. तर बघा असे प्रश्न येतात येतात हंड्रेड पर्सेंट येतात, त्यासाठी तुम्हाला हे सर्व माहिती पाहिजे. आता काय करायचे, दोनशे दहा पाया सुरुवातीला असा प्रश्न जर आला तुम्हाला, मिनिमम मॅक्झिमम मुलांना कन्फ्यूज व्हायचं नाही अजिबात. असा प्रश्न आला तर सरळ याचा सुरुवातीला पाया काढून घ्यायचा. काय करायचं, दोनशे दहा गुणिले दोन, पाया काढायचा असेल तर दोनने गुणावं, दोनशे दहा गुणिले दोन बरोबर चारशे वीस, चारशे वीस लफंडर चारशे वीस. आता चारशे वीसच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे, वीस, म्हणजे चारशे, चारशे, चारशेला वर्गमुळात घेतलं तर काय येतो वीस, वीस ही हा पाया निघून जातो सरळ. आपला पाया किती निघाला हो, वीस, एकूणच आपला पाया निघाला, पाया पाया निघाला वीस. आता दोनशे दहा नंतरची पाचवी trikoni sankhya काढा. आता वीस पायामध्ये काय ॲड करायचं आहे, पाच, म्हणजे काय होऊन जाईल पंचवीस, वीस अधिक पाच बरोबर पंचवीस हा झाला paya. आता पंचवीस गुणिले सव्वीस करावं लागेल. काय करावं लागेल? पंचवीस गुणिले सव्वीस बरोबर छेद दोन, कारण trikoni sankhya काढायचं आहे. पहिल्या सुरुवातीला मी तुम्हाला शिकवलेलं आहे, पहिली दोन लगतच्या संख्येचा गुणाकार छेद दोन बरोबर trikoni sankhya. आता बे एक बे, बे एक बे, शिल्लक किती राहिले? सहा, बे त्रिकम सहा. आपल्याकडे शिल्लक काय राहिलं आता? तेरा गुणिले पंचवीस बरोबर तेरा पंचे पासष्ट शिला पाच हातचाले सहा, तेरा दोन्ही सव्वीस आणि सहा बत्तीस, म्हणजेच तीनशे पंचवीस ही trikoni sankhya. पण कोणती? दोनशे दहा नंतरची पाचवी trikoni sankhya. किती सोपं आहे, आहे की नाही सोपं? जर तुम्हाला नियम माहीत असेल तर दोनशे दहा गुणिले दोन चारशे वीस, चारशे वीसच्या अगोदरची वर्गसंख्या चारशे, चारशे बरोबर वीस हा काय निघाला तुमचा paya. आता paya तुमचा वीस निघालेला आहे, ठीक आहे. तर वीस अधिक पाच, वीस अधिक पाच बरोबर किती मिळाले? पंचवीस. पंचवीस गुणिले सव्वीस छेद दोन बरोबर तेरा. सर्वात महत्त्वाचं काय मित्रांनो, हे नियम, हे नियम जर तुम्हाला माहिती असेल, छोटे छोटे नियम आहे. आता हे, हे तर तुम्हाला करता येणार, पण इथपर्यंत सगळ्यात महत्त्वाचं काय, इथपर्यंत, इथून इथून ते इथपर्यंत. आणि एक मार्काला हा प्रश्न भरपूर जागी विचारला जातो, भरपूर जागी, आणि तुमच्या चुका पण होतात मित्रांनो अशा ठिकाणी चुका. त्यासाठी चुका न होण्यासाठी तुम्हाला व्यवस्थित हा व्हिडिओ तुम्हाला बघावा लागेल. शेवटचा प्रश्न आहे या टॉपिकवर. हा प्रश्न संपला म्हणजे तुमची trikoni sankhya संपली आणि तुमचा एक मार्क, हा जर चॅप्टर तुम्हाला कम्प्लिटली माहिती झाला तर तुमचा एक मार्क अजिबातच चुकणार नाही. तर आपण दररोज एक लेक्चर अपलोड करत राहतो. ज्या विद्यार्थ्यांना आवश्यकता आहे, ट्युशन लावू शकत नाही, तसे विद्यार्थी आपल्या चॅनलवर सबस्क्राईब करा आणि त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. दररोज माझा एक लेक्चर फ्रीमध्ये अपलोड होतो, एक पण पैसा लागत नाही, अजिबात नाही लागत. यासाठी तुम्हाला हा चॅनल सबस्क्राईब करावा लागेल आणि बेल आयकन दाबावं लागेल आणि प्लस तुम्हाला व्हिडिओला लाईक करावं लागेल. तर बघू आपण हा प्रश्न, एक्क्याण्णव या त्रिकोणी संख्येच्या अगोदरची चौथी trikoni sankhya कोण कोणतीमध्ये काढा. आता बघा, याच्या आधी मी तुम्हाला स्पष्ट शिकवलेलं आहे हाच टाईपचा, पण नंतरची, अगोदरची होती का इथे? नाही, नंतरची trikoni sankhya होती चौथी. आता इथे काय दिलेलं आहे? अगोदरची, पहिले पहिलेची. आता काय करायचं, एक्क्याण्णव गुणिले दोन बरोबर बे एक बे, बे नऊ अठरा. आता एकशे ब्याऐंशीच्या अगोदरची वर्गसंख्या कोणती आहे मित्रांनो? एकशे ब्याऐंशीच्या अगोदरची वर्गसंख्या आहे बघा एकशे एकोणसत्तर ही वर्गमुळात घ्यायची. आता जी एकशे एकोणसत्तर आहे, एकशे एकोणसत्तर कोणत्या संख्येचा वर्ग आहे? तेरा, तेराचा वर्ग आहे. आता आपल्याला काय मिळालं आहे? तेरा. आता तेरामधून किती मायनस करून घ्यायचं? अगोदरची ज्यावेळेस अगोदरची संख्या म्हणतात त्यावेळेस तेरामधून चार मायनस करून घ्यायचे. बघा, तेरा मायनस चार बरोबर किती येतात? नऊ. आता नऊ हा आपल्याला काय मिळालेला आहे? पाया. काय मिळाला आहे? पाया. पाया नऊ गुणिले दहा छेद दोन, काय दोन बे एक बे, बे पंचे दहा बरोबर नवा पाच नऊ गुणिले पाच बरोबर नवा पाच पंचेचाळीस. हाच हीच ती अगोदरची चौथी वर्ग संख्या, trikoni sankhya.